केवढं जनावर आहे बघा, कसला आहे बघा तो, बघितलेला म्हणून आम्ही गिलास गिली. शाबास, केवढी आहे बघ, दाखव दाखव हातात दाखव. हा कसला आहे बघा. आतमध्ये जा, जा आतमध्ये, आतमध्ये जा. असा चमकतोय. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 7 वाजलेले, तुम्हाला तर माहिती आहे की सध्या कोकणामध्ये पाऊस जोरदार लागतो. गेली 2-3 दिवस पाऊस पडतोय आणि आज मी घरी आहे. आज कार्यक्रम नाही, आमचं भजनसुद्धा आज नाही आहे, त्यामुळे आज सुट्टी आहे आणि मी आज घरी आहे संध्याकाळी. तर शेजारचे काका वगैरे खेकडे पकडण्यासाठी निघाले, जे गोड्या पाण्याच्या ज्या पर्याच्या जे खेकडे असतात ते पकडण्यासाठी आम्ही आता जात आहोत संध्याकाळी. याच्या मागे सुद्धा मी 1-2 वेळा गेलोय, पण व्हिडिओ शूट केला नव्हता. तर आत्ता मी शूट करतोय व्हिडिओ. आज यावर्षी पहिल्यांदाच आजचा हा ब्लॉग शूट करतोय अशा खेकडे पकडण्याचा या गोड्या पाण्याचा. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, खूप मजा मस्ती असणार आहे. कोकणातील ही एक वेगळाच आनंद असतो हा. प्रत्येक गावामध्ये खेकडे असे पकडले जातात. तर आम्ही सुद्धा आता निघालोय. आता आम्ही खाली आलेलो आहे. पाणी इकडे वाहतंय, हे बघा अशा पद्धतीनं पाणी वाहतंय. थोडं थोडं दिसतंय अजून, पण बऱ्यापैकी काळोख झाला नाही अजून. आणि आता आम्ही सुरुवात करणार आहोत इकडून. हा, पहिली भवानी झालेली आहे आमची, बघा जबरदस्त आहे, मोठी बऱ्यापैकी आहे. चल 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 चल, पुढे चला पुढे चला. हा पकडा आणि जबास शबास. हा पकडलेला आहे, पकडलेला आहे. हा ये ये येल पकडा, ये खाली. कोकणातले आपण, कोकणातले, ये खाली. पाणी ते ढव आहे खाली, हा बघा खाली उतरता येत नाही, ते उतरायचं एवढं. चौकाची चौकाची चौकाची, अरे चौकाची. ठीक आहे, बांधली घ्या. नाही बिल आहे काय? पकड पकड पकड. मी आज नाही नाही काय अगे कपड्या खाली होते होय.
कपडे खाली होती,
शाबास चौकास. हा ढावा या, बघ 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 बघ.
शाबाश. अरे तू पकडताना असणार जाईल कशी, कुर्ली जाऊ शकत नाही.
अरे गिरी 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 दर्शन गिरी गिरी.
हा मग काढ आता हात बाहेर. बिलात गेली.
अरे जाते काय कुठली आपली?
शाबाश, केवढी आहे बघ. दाखव दाखव हातात दाखव. हा केवढं जनावर आहे बघा. हा इथेच आहे. खतरनाक आहे, खतरनाक खतरनाक जनावर आहे बघा. नाही नाही पानले बोकड आहे. कसला आहे बघा तो, बघितलेला म्हणून आम्ही. जबरदस्त बेकार आहे तो. हा पकडली आहे. हा बघ हा घे पटकन आहे घे. ते बघ कसे आहे.
ये रामदे.
हा शाबाश.
अरे बाबा, अरे.
नीट टाक, सावकाश टाक. पकड पकड. दाखव दाखव व्हिडिओ दाखव केवढा आहे. हा खेकाड आहे, खेकाड. टाक नीट टाक, नीट टाक. हा पाऊस आलाय, पाऊस.
कोण आहे का?
कसला आहे बघा. आतमध्ये जा, जा आतमध्ये, आतमध्ये जा. हो जबरदस्त आहे.
मुराद कसा काय?
तर आता त्याच्या मुदात आहे खाली.
हो, मुराच्या मुदात आहे.
तुम्हाला इथं हा बघा केवढा आहे बेडूक, बघा केवढा आहे. डराव डराव केवढा आहे बघा तो, असा चमकतोय. तर अशा जास्त नाही भेटलेत पण मोजक्याच भेटलेत, पण भारी आहे. ही बघा कसली आहे ती. जास्त नाही भेटलेत पण एक नंबर आहे ही, जबरदस्त आहे, मोठी एकदम. खेकाड आहे मोठा कडकमध्ये, एक नंबर. आमच्या सांबाराची सोय झालेली आहे अशा रीतीने. कशी वर चढते बघा, वर चढते बघा कशी. चल खाली, चल खाली. तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही खेकडे पकडून काल घरी आलेलो आणि पाऊस सुद्धा मुसळधार आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आत्ता हा ब्लॉग संपवतोय. आणि पाऊस बघताय बघा, जबरदस्त पाऊस पडतोय कोकणात. आणि मित्रांनो आज बघितलाच ब्लॉगमध्ये तुम्ही की तुम्ही सुद्धा खेकडे पकडताना जाताना सांभाळून जा, व्यवस्थित जा, कारण साप जनावरं वगैरे असतात पाण्यामध्ये, तिथे आम्ही बघितलं, व्हिडिओमध्ये दाखवले तुम्ही. तर काळजी घ्या, जात असाल तर सांभाळून जा. तिकडे साप वगैरे जंगली प्राणी असतात त्या ठिकाणी, तर व्यवस्थित जा, बॅटरी टॉर्च वगैरे काहीतरी घेऊन पायाखाली बघत जावं व्यवस्थित. आणि कोकणातील अशी जी पद्धत असते, जी एक वेगळी मजा असते, जी खेकडे पकडून आणणे वगैरे. आमच्याकडे खाडी जवळ आहे, त्यामुळे वर्षाचे 12 महिने खाडीचे खेकडे असतात. पण हे जास्त आम्ही आमच्याकडे कोण जात नाहीत या नदीच्या खेकड्यांना, म्हणजे पर्याच्या खेकड्यांना. तर काही जण जातात, तर मी पण म्हटलं जाऊया आज व्हिडिओ, त्याच्या उद्देशाने व्हिडिओ तरी होईल. जास्त शूट करायला मिळालं नाही कारण पाऊस येत होता सारखा आणि पाणी होतं खूप, त्यामुळे जेवढं शूट झालं तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.